विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये लोकसंख्याशास्त्र शिकताना स्थलांतरावर परिणाम करणारे घटक, फॅक्टर्स अफेक्टिंग मायग्रेशन हा भाग आपण पाहू. व्यक्ती किंवा व्यक्तिसमूह सहजासहजी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करीत नाही. सामान्यपणे स्थलांतर करण्यावर परिणाम करणारे दोन प्रमुख घटक असतात. त्यातल्या पहिले म्हणजे आकर्षक किंवा वेधक घटक आणि दुसरे म्हणजे प्रेषक किंवा अपसरण घटक. तर या दोन घटकांच्या अंतर्गत अनेक उपघटकांचा समावेश होतो. तर या घटकांचा आढावा आपण या प्रश्नात घेऊ. तर सुरुवातीला आपण पाहू वेधक किंवा आकर्षक घटक, ज्याला आपण पुल फॅक्टर्स असं म्हणतो. मनुष्य ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी त्याला आवश्यक असणाऱ्या बाबी जसे की रोजगार, शिक्षण, आरोग्य, दळणवळण, मनोरंजन, तंत्रज्ञान इत्यादी योग्य स्वरूपात उपलब्ध होत नसतील तर ज्या ठिकाणी ह्या सर्व बाबी योग्य स्वरूपात उपलब्ध असतात अशा ठिकाणी मनुष्य स्थलांतर करत असतो. थोडक्यात, ज्या घटकांच्या आकर्षणापायी मनुष्य स्थलांतर करतो अशा घटकांना वेधक किंवा आकर्षक घटक असे म्हणतात. तर हे घटक ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात ते ठिकाण मनुष्याला स्थलांतरासाठी आकर्षित करते. त्यानंतर दुसरे आहे प्रेषक किंवा अपसरण घटक, पुश फॅक्टर्स. प्रेषक किंवा अपसरण घटकांनाच प्रतिकूल घटक असेही म्हणतात. अपसरण प्रक्रिया आपोआप न घडता जाणीवपूर्वक घडविण्यात येते. ज्या ठिकाणी मनुष्य निवास करतो त्या ठिकाणी तो समाधानी नसेल तर तो हेतुपुरस्सर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतो, तेव्हा अशा स्थलांतरास अपसरण स्थलांतर असे म्हणतात. समजा मनुष्य ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी रोजगाराची हमी नसेल, मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण होत असेल किंवा राजकीय अस्थिरता असेल, धार्मिक छळ होत असेल किंवा समाजाने त्याला समाजातून बहिष्कृत केले असेल किंवा त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती जसे की भूकंप, चक्रीवादळ, सुनामी इत्यादी उद्भवली असेल तर अशा परिस्थितीत व्यक्ती इच्छा नसताना त्या ठिकाणावरून अन्य सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करते. या दोन्ही प्रमुख घटकांच्या अंतर्गत वेगवेगळ्या घटकांचा समावेश होतो. तर त्याचे विश्लेषण आपण पाहू. सुरुवातीला आहे वेधक किंवा आकर्षक घटकांमध्ये नैसर्गिक घटक. स्थलांतरावर परिणाम करणाऱ्या नैसर्गिक घटकांमध्ये ज्या घटकांचा समावेश होतो त्यात पहिला घटक आहे साधनसामग्रीची उपलब्धता. ज्या भागात नैसर्गिक साधनसामग्री विपुल प्रमाणात उपलब्ध असते अशा भागात मानवाच्या विकासाला चालना मिळत असल्याने तेथे लोकसंख्येचे स्थलांतर वेगाने घडून येते. भूमी, पाणी, जंगले, खनिजे इत्यादी नैसर्गिक साधनसामग्री विपुल असलेल्या भागात मानवी वस्ती करण्यास अनुकूल वातावरण असल्याने असे घटक मानवी स्थलांतरास आकर्षित करतात. त्यानंतर दुसरा घटक आहे हवामान. अनुकूल हवामान मानवी आरोग्यास तसेच शेतीस पोषक ठरत असल्यामुळे स्वाभाविकच प्रतिकूल हवामानाच्या प्रदेशातून अनुकूल हवामानाच्या प्रदेशात लोकसंख्येचे स्थलांतर झपाट्याने झाल्याचे दिसून येते. त्यानंतर तिसरा घटक आहे भूकंप व जलवा ज्वालामुखी. भूकंप, सुनामी व ज्वालामुखी यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जनजीवन विस्कळीत होते. अशा नैसर्गिक आपत्तीत प्रचंड वित्तहानी व मनुष्यहानी होते. त्यामुळे असे संकट कोसळल्यास लोक अन्य सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करतात. महाराष्ट्रातील किल्लारीचा भूकंप असो, गुजरातमधील भुज भुजचा भूकंप असो की इंडोनेशियातील सुनामीचे संकट असो, अशा प्रत्येक वेळी त्या त्या ठिकाणच्या लोकांनी अन्य सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केल्याचे दिसून येते. त्यानंतर जमिनीची धूप. जमिनीची धूप आणि जमिनीची उत्पादकता यांचा यांचा अत्यंत जवळचा संबंध असतो. ज्या भागात जमिनीची धूप मोठ्या प्रमाणात होते त्या भागात जमिनीची उत्पादकता कमी असते. जमिनीची उत्पादकता कमी असल्याने कृषी उत्पादनावर विपरीत परिणाम होऊन अन्नधान्याची टंचाई निर्माण होते व लोकांना जीवन जगणे कठीण होते. परिणामी अशा भागातील लोक अन्य ठिकाणी स्थलांतर करतात. त्यानंतर पुढचा घटक आहे महापूर. ज्या भागातील नद्यांना सातत्याने महापूर येतो अशा भागातील लोकांचे जनजीवन विस्कळीत होऊन त्यांना जीवन जगणे अत्यंत अवघड होते. ज्या नद्यांना सतत पूर येतो अशा नद्यांच्या काठावरील लोकांचे जीवन अनिश्चिततेच्या संकटात सापडते. महापुरामुळे मानव व मानवतेवर प्राण्यांची जीवितहानी तर होतेच, शिवाय शेतीवरील उभे पीकही नष्ट होते. तसेच घरांमध्ये पाणी शिरत असल्याने घरातील अन्नधान्य व इतर मौल्यवान वस्तू नष्ट होतात. त्यामुळे अशा भागातील लोक अन्यत्र स्थलांतर करतात. भारतातील कोसी व ब्रह्मपुत्रा या नद्यांच्या येणाऱ्या सततच्या महापुरामुळे तेथील लोकांनी अन्य ठिकाणी स्थलांतर कर केल्याचे दिसून येते. त्यानंतर पुढचा घटक आहे दुष्काळ.
कमी पर्जन्यमानाच्या प्रदेशात सातत्याने दुष्काळ पडतात व अशा दुष्काळाचा तेथील लोकांच्या जीवनमानावर विपरीत परिणाम होतो. दुष्काळाचा कृषी उत्पादनावर सुद्धा प्रतिकूल परिणाम होतो. पाण्याच्या दुर्भिक्षामुळे मानव व मानवेतर प्राण्यांचे जीवन धोक्यात येते. त्यामुळे अशा दुष्काळी भागातील लोक ज्या भागात अन्न, पाणी व रोजगाराच्या संधी उपलब्ध असतात अशा भागात स्थलांतर करतात. त्यानंतर पुढचा घटक आहे चक्रीवादळ. सामान्यपणे उष्णकट उष्णकटिबंधीय प्रदेशालगतच्या भागात वारंवार चक्रीवादळे निर्माण होऊन लक्षावधी लोकांचे जीवन धोक्यात येते. अशा वादळांमुळे कित्येकांना आपल्या प्राणास मुकावे लागते. जपान, दक्षिण चीन, फिलिपाईन्स, मेक्सिको, कॅरेबियन आणि वेस्ट इंडिज बेटे इत्यादी ठिकाणी टायफून्स व हरिकेन्स या चक्रीवादळामुळे तेथील लोकांचे जीवन सातत्याने धोक्यात येते. भारताच्या पूर्वेस बंगालचा उपसागर असून पश्चिमेस अरबी समुद्र आहे. या दोन्ही समुद्रांमध्ये अधूनमधून चक्रीवादळे निर्माण होतात. त्यामुळे अशा दोन्ही समुद्रालगतच्या प्रदेशांमधून बऱ्याच लोकांनी अन्य ठिकाणी स्थलांतर केल्याचे दिसून येते. त्यानंतर आकर्षक घटकामधला दुसरा घटक आहे आर्थिक घटक. आर्थिक घटकांमध्ये पहिला घटक आहे औद्योगिकरण. औद्योगिक क्रांतीपूर्वी सामान्यपणे मनुष्याच्या गरजेपुरत्या वस्तू खेड्यातच कारागिरांमार्फत तयार केल्या जात असत. त्यामुळे त्यावेळी खेड्यातील लोकांचे स्थलांतर कमी किंवा नगण्य होते. औद्योगिक क्रांतीनंतर मात्र उत्पादन तंत्रात बदल होऊन यंत्राच्या साहाय्याने वस्तूंची निर्मिती होऊ लागली. स्वाभाविकच शहरी भागात उद्योगांच्या स्थापनेसाठी आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा निर्माण झाल्याने ग्रामीण भागात कारखान्यांचे केंद्रीकरण होऊन औद्योगिकरणात वाढ झाली. त्यामुळे अशा कारखान्यांमध्ये रोजगार प्राप्त करण्यासाठी ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात लोकांचे स्थलांतर होऊ लागले. आजही रोजगारासाठी ग्रामीण भागातील बहुसंख्य लोक औद्योगिक क्षेत्र विकसित झालेल्या भागाकडे मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होतात. त्यानंतर पुढचा घटक आहे सुपीक जमीन. जमीन ही निसर्गदत्त देणगी आहे, परंतु भूतलावर चहूकडे एकसारखी जमीन दिसून येत नाही. काही भागात शेतीयोग्य म्हणजे सुपीक जमीन दिसून येते, तर काही भागात शेती अयोग्य जमीन दिसून येते. ज्या भागात सुपीक जमिनीचे प्रमाण जास्त दिसून येते अशा भागात शेतीतून मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. परिणामी त्या भागातील लोकांची आर्थिक परिस्थिती खूपच चांगली असते. परंतु सुपीकतेच्या दृष्टीने निकृष्ट असलेल्या जमिनीतून शेती उत्पादन फारसे निघत नसल्यामुळे त्या भागातील लोकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असते. त्यामुळे अशा भागातील लोक सुपीक जमीन असलेल्या प्रदेशात स्थलांतरित होतात. त्यानंतर पुढचा घटक आहे वाहतूक व दळणवळण. लोकसंख्येच्या स्थलांतरावर वाहतूक व दळणवळण या घटकांचाही परिणाम होतो. पूर्वीच्या काळी रेल्वेमार्ग, जलमार्ग, हवाई मार्ग तसेच रस्ते वाहतूक इत्यादी दळणवळणाच्या साधनांमध्ये व सोयींमध्ये फारसी वाढ झालेली नव्हती. त्यामुळे स्थलांतराचे प्रमाण कमी होते. वर्तमान काळात मात्र दळणवळणाच्या सोयींमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाल्यामुळे स्थलांतराचे प्रमाण वाढलेले दिसून येते. दुसरे म्हणजे ज्या भागात अशा सुविधांमध्ये वाढ झालेली असते अशा भागात जिथे ह्या सुविधांचा विकास झालेला नाही तिथून स्थलांतर होताना दिसून येते. त्यानंतर आर्थिक घटकामधला चौथा घटक आहे तांत्रिक प्रगती. आजचे युग हे तंत्रज्ञानाचे युग आहे. शेती, उद्योग व सेवा क्षेत्र अशा प्रत्येक क्षेत्रात आज तंत्रज्ञानाचा वापर वाढला आहे. पूर्वी जी कामे मनुष्यबळाच्या साह्याने होत होती त्यापैकी बरीच कामे आज आधुनिक यंत्र यंत्रतंत्राच्या साह्याने होत आहे. त्यामुळे असे तंत्रज्ञान आत्मसात करणे आज काळाची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी असे तंत्रज्ञान आत्मसात करण्याच्या सोयी नसतात त्या ठिकाणावरून जेथे अशा सोयी उपलब्ध असतात त्या ठिकाणी ते तंत्रज्ञान व कौशल्य आत्मसात करण्यासाठी लोकांचे स्थलांतर होते. थोडक्यात तांत्रिक प्रगती हा सुद्धा स्थलांतरावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा असा घटक आहे. त्यानंतर खनिज संपत्ती. खनिज संपत्तीची उपलब्धता हा सुद्धा स्थलांतरावर परिणाम करणारा एक प्रमुख घटक आहे. ज्या भागात निरनिराळ्या खनिज संपत्तीचे साठे उपलब्ध असतात त्या भागात त्या खनिज संपत्तीच्या उत्खननाचे कार्य वाढीस लागते. त्यामुळे अशा भागातील खाणीमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार संधी उपलब्ध झाल्याने त्या भागामध्ये रोजगारासाठी लोकांचे स्थलांतर होते. झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र इत्यादी राज्यांमध्ये कोळसा खाणी असल्याने रोजगार प्राप्तीसाठी अशा राज्यांमध्ये लोकांचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाल्याचे दिसून येते. विदर्भातील कोळसा खाणींमध्ये परप्रांतातील लोक आढळून येतात. त्यानंतर आर्थिक घटकामधला पाचवा घटक सहावा घटक आहे उच्च दर्जाच्या राहणीमानाचे आकर्षण. आधुनिक काळात लोकांना उच्च दर्जाच्या जीवनमानाचे अत्यंत आकर्षण असल्याचे दिसून येते. काही लोकांना तर विलासी जीवन जगण्याची तीव्र लालसा असते.
त्या हव्यासापोटीच असे लोक ज्या ठिकाणी जीवन जगण्याच्या अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध असतात अशा भागांकडे आकर्षित होऊन स्थलांतरित होतात. उच्च दर्जाचे जीवनमान जगता यावे यासाठी काही लोक ग्रामीण भागातून शहरी भागाकडे तर काही लोक विदेशात सुद्धा स्थलांतरित होतात. त्यानंतर आकर्षक घटकामधला तिसरा घटक आहे लोकसंख्या विषयक घटक. लोकसंख्या विषयक घटकसुद्धा स्थलांतरावर परिणाम कर करणारा अतिशय महत्त्वाचा असा घटक आहे. लोकसंख्या विषयक घटकामध्ये ज्या घटकांचा समावेश होतो त्यात पहिला घटक आहे अतिरिक्त लोकसंख्या. ज्या भागात लोकसंख्येचे प्रमाण वाढून अतिरिक्त लोकसंख्या होते त्या भागात अतिरिक्त लोकसंख्येमुळे जीवनावश्यक सोयी सुविधांवर ताण पडतो. तसेच प्रतिव्यक्ती जमीनधारणेचे प्रमाणसुद्धा कमी होऊन कृषी उत्पादनावर विपरीत परिणाम होतो. अतिरिक्त लोकसंख्येच्या प्रदेशातील लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे अशा भागातील लोक कमी लोकसंख्येच्या प्रदेशाकडे स्थलांतरित होतात. त्यानंतर दुसरा घटक आहे बेकारी. बेकारी हा लोकसंख्या स्थलांतरावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. नैसर्गिक साधनसंपत्तीच्या तुलनेत लोकसंख्येचे प्रमाण वाढल्यास बेरोजगारीत वाढ होते. लोकसंख्येतील प्रचंड वाढीमुळे अनेक लोकांना बेरोजगारीचा सामना करावा लागतो व परिणामी त्यांच्यावर उपासमारीचे संकट ओढावते. त्यामुळे बेरोजगारीला कंटाळून लोक अशा भागातून ज्या ठिकाणी रोजगार संधी उपलब्ध असेल अशा कमी लोकसंख्येच्या प्रदेशात स्थलांतरित होतात. त्यानंतर तिसरा घटक आहे असामान्य जन्मदर व मृत्यूदर. जन्मदर व मृत्यूदर मोठ्या प्रमाणात जन्मदर आणि मृत्यूदरामध्ये जर मोठ्या प्रमाणात असमानता निर्माण झाली तर कामगारी लोकांची संख्या कमी होते. उदाहरणार्थ, एखाद्या प्रदेशात जन्मदरापेक्षा मृत्यूदर जास्त असेल किंवा जन्मदराचे प्रमाण खूपच कमी झाले असेल तर त्या प्रदेशात कामगारांचा तुटवडा भासतो. त्यामुळे ज्या देशात किंवा प्रदेशात लोकसंख्या जास्त असेल अशा देशातून किंवा प्रदेशातून कमी लोकसंख्येच्या प्रदेशात लोकांचे स्थलांतर होते. अमेरिका, स्वीडन, जर्मनी इत्यादी देशांमध्ये लोकसंख्या कमी असल्याने त्या देशांमध्ये कामगारांचा तुटवडा निर्माण झाल्याचे दिसून येते. त्यामुळे अशा विकसित देशांमध्ये भारत व अन्य विकसनशील देशांमधून लोक स्थलांतरित होतात. त्यानंतर आकर्षक घटकांमध्ये चौथा घटक आहे सामाजिक घटक. सामाजिक घटकांचाही लोकसंख्या स्थलांतरावर परिणाम होतो. सामाजिक घटकांमध्ये प्रामुख्याने ज्या घटकांचा समावेश होतो त्यात पहिला घटक आहे कुटुंब. कुटुंबाच्या स्वरूपावर स्थलांतर अवलंबून असते. सामान्यपणे एकत्र कुटुंब असेल, परंतु त्या कुटुंबाचे उत्पन्न पुरेसे नसेल तर अशा कुटुंबातील काही सदस्य नोकरी व्यवसायाच्या माध्यमातून उत्पन्न मिळवून कुटुंबाला हातभार लावण्यासाठी अन्यत्र स्थलांतर करतात. विभक्त कुटुंब असेल तर अशा कुटुंबाकडे आपल्या मूळ ठिकाणी जीवन जगण्याइतपत उत्पन्नाचे साधन नसेल तर ते कुटुंबसुद्धा अन्यत्र स्थलांतरित होते. त्यानंतर दुसरं आहे रूढी परंपरा. प्रत्येक समाजात निरनिराळ्या रूढी अस्तित्वात असतात. अशा रूढी परंपरेनुसार त्या त्या समाजाचे जीवनचक्र चालू असते. परंतु प्रत्येक समाजातील काही उच्च विद्याविभूषित व वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारे लोक असतात. त्यांचा या रूढी परंपरांना विरोध असतो. त्यांना पुरोगामी विचारसरणीचे म्हटले जाते. मात्र अशा लोकांना त्यांच्या समाजातील रूढी परंपरांना मानणारे लोक विरोध करतात व कधीकधी तर त्यांना समाजातून बहिष्कृतसुद्धा करतात. अशावेळी असे पुरोगामी लोक शहरी भागाकडे स्थलांतरित होतात, कारण शहरात रूढी परंपरांना फारसे स्थान नसते. त्यानंतर पुढचा सामाजिक घटक आहे विवाह. विवाह हा स्थलांतरावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा सामाजिक घटक आहे. भारतीय संस्कृतीनुसार मुलीचा विवाह झाल्यावर ती आपल्या पतीकडे वास्तव्याला जाते. भारतात होणाऱ्या एकूण स्थलांतरापैकी विवाहामुळे होणारे स्थलांतर सर्वाधिक असल्याचे दिसून येते. त्यानंतर चौथा घटक आहे जाती व्यवस्था. भारतातील हजारो जातीचे लोक एकत्र जरी राहत असले तरी एकाच गावातसुद्धा निरनिराळ्या जातीचे लोक आढळून येतात. कधीकधी क्षुल्लक कारणावरून जाती जातीत भांडणे होऊन दंगली, मारामारी, खून असे प्रकार घडून येतात. दोन जातीच्या भांडणांमध्ये कधीकधी स्त्रियांवर अत्याचार होतात. अशावेळी संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे संख्येने कमी असलेल्या जातीचे लोक कंटाळून अन्य ठिकाणी स्थलांतरित होतात. आणि आकर्षक घटकामधला पुढचा घटक आहे धार्मिक व सांस्कृतिक घटक. धार्मिक आणि सांस्कृतिक घटकसुद्धा स्थलांतरावर परिणाम करतात. या घटकांमध्ये ज्या घटकांचा समावेश होतो त्यामध्ये पहिला घटक आहे धर्म. प्रत्येक मनुष्य आपापल्या धर्मानुसार जगत असतो. धर्म ही बाब अत्यंत संवेदनशील असल्यामुळे जेव्हा एखाद्या धर्माच्या व्यक्तीला व्यक्तीच्या धार्मिक भावना अन्य धर्माच्या लोकांकडून दुखावल्या जातात तेव्हा धार्मिक तणाव निर्माण होतो व त्यातूनच हिंसाचार, लुटालूट, जाळपोळ, दंगली, स्त्रियांवर अत्याचार इत्यादी बाबी घडून येतात. सामान्यपणे अनेक धर्माचे लोक जेव्हा एकाच प्रदेशात, शहरात किंवा गावात राहतात तेव्हा त्या धर्माच्या लोकांची संख्या कमी असते. असे लोक बहुसंख्य धर्मीय लोकांच्या दडपणाखाली जगत असतात. सतत धार्मिक तेढ निर्माण होत असेल तर अल्पधर्मीय लोक ज्या ठिकाणी त्यांची संख्या जास्त असते तिथे स्थलांतर करतात. उदाहरणार्थ श्रीलंकेत तामिळ वंशाच्या लोकांनी भारतातील तामिळनाडूत तर काश्मीरमधून हिंदू लोकांनी भारताच्या इतर भागात स्थलांतर केल्याचे दिसून येते. त्यानंतर संस्कृती. जेव्हा एखाद्या भागात विभिन्न जातीधर्माचे व संस्कृतीचे लोक एकत्र येतात तेव्हा काही कालावधीनंतर त्यांच्यात भाषा, धर्म, जाती आणि संस्कृतीवरून संघर्ष निर्माण होतो. मनुष्य हा संस्कृतिप्रिय असल्यामुळे तो ज्या ठिकाणी वास्तव्यास जातो त्या ठिकाणी आपल्या संस्कृतीचे पालन करतो. जेव्हा भाषा, धर्म, जात किंवा संस्कृती ह्या बाबी पूर्वीच्या शांततेच्या व सुरक्षिततेच्या जीवनपद्धतीत बाधा निर्माण करतात तेव्हा अधिक सुरक्षित ठिकाणी लोक स्थलांतर करतात. त्यानंतरचा घटक आहे सांस्कृतिक सेवा सुविधा. सामान्यपणे मनुष्याला जीवन जगण्यासाठी केवळ आर्थिक घटकांचीच आवश्यकता नसून सांस्कृतिक घटकांचा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा सहभाग आहे. ग्रामीण भागात वाचनालये, नाट्यगृहे, सिनेमागृहे, खेळाचे मैदान, सार्वजनिक बगीचे, पोहण्याचे तलाव, धार्मिक मंडळे, सामाजिक मंडळे इत्यादी बाबींचा अभाव असतो. या सर्व बाबी शहरी भागात उपलब्ध असल्याचे दिसून येते. त्यामुळे ग्रामीण भागातील लोक या सर्व गरजांच्या पूर्तीसाठी शहरी भागात स्थलांतरित होतात. आणि त्यानंतर आहे राजकीय घटक. राजकीय घटकांचा सुद्धा स्थलांतरावर परिणाम होतो. राजकीय घटकांमध्ये शासकीय धोरण या घटकाचा समावेश होतो. स्थलांतराबाबत प्रत्येक देशाचे शासकीय धोरण वेगवेगळे असते. काही देशात स्थलांतराबाबत कडक निर्बंध असतात, त्यामुळे तेथील लोक स्थलांतर करू शकत नाही. परंतु काही देशात स्थलांतराबाबत उदार धोरण असते, त्यामुळे तेथील लोक सहजपणे स्थलांतर करू शकतात. काही वेळा शासनाचे धोरण एखाद्या जमातीच्या विरोधात असते. अशावेळी त्या जमातीचे लोक दुसऱ्या देशात स्थलांतर करतात. उदाहरणार्थ भारत पाकिस्तान फाळणीनंतर पाकिस्तानात शासनाच्या कटू धोरणामुळे तेथील सिंधी लोकांना भारतात स्थलांतर करावे लागले.
सद्दाम हुसेनच्या जुलमी राजवटीला कंटाळून इराकमधील अनेक लोकांनी शेजारील जॉर्डन, सिरिया, इराण इत्यादी देशांमध्ये स्थलांतर केल्याचे दिसून येते. त्यानंतर युद्धाची भीती. दोन देशामध्ये युद्धसदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यास देशाच्या सीमावर्ती भागातील अनेक लोकांना युद्धाची भीती वाटते. युद्धाच्या भीतीने अन्य सुरक्षित ठिकाणी लोक स्थलांतर करतात. तसेच युद्ध घडून आल्यासही बरेच लोक एका देशातून दुसऱ्या देशात स्थलांतर करतात. उदाहरणार्थ, एकोणीसशे एकाहत्तरच्या पाकिस्तान व बांगलादेशाच्या युद्धाच्या वेळी बांगलादेशातील लाखो लोकांनी भारतात स्थलांतर केले होते. त्यानंतर पुढचा घटक आहे राजकीय अस्थिरता. एखाद्या देशात सतत राजकीय अस्थिरता निर्माण होत असल्यास अशा देशातील सरकारचे आरोग्य, शिक्षण, पायाभूत सोयीसुविधा, राष्ट्रीय विकास इत्यादी बाबींकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे अशा देशातील अनेक लोकांवर उपासमारीची वेळ येते. परिणामी ते लोक सुरक्षित जीवन जगण्याच्या हेतूने इतर देशात घुसखोरी करून स्थलांतर करतात. अफगाणिस्तानातील सततच्या राजकीय अस्थिरतेमुळे तेथील नागरिक अन्य देशांमध्ये स्थलांतरित होत असल्याचे दिसून येते. त्यानंतर पुढचा घटक आहे अतिरेकी कारवाया. ज्या भागात सातत्याने दहशतवादी किंवा नक्षलवादी कारवाया होत असतात, अशा भागातील लोक सतत भीतीच्या दडपणाखाली जीवन जगतात. गोळीबार करणे, जाळपोळ करणे, काही लोकांना ओलीस करणे, ज्याला आपण ओलीस ठेवणे म्हणू, तसेच त्यांच्या कारवायांना विरोध करणाऱ्यांना ठार मारणे इत्यादी कारवाया दहशतवादी किंवा नक्षलवादी करीत असल्यामुळे अशा भागातील लोक अन्य ठिकाणी स्थलांतरित होत असतात. पाकिस्तानी अतिरेक्यांनी काश्मीरमध्ये धुमाकूळ घातल्यामुळे तेथील बहुतांश लोकांनी अन्य सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केल्याचे दिसून येते. आणि राजकीय घटकामधला शेवटचा घटक आहे परकीय आक्रमण. परकीय आक्रमणामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात स्थलांतर घडून येते. पहिल्या महायुद्धाच्या वेळी साठ लाख तर दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी तब्बल सहा कोटी लोकांनी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर केल्याचे दिसून येते. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जेव्हा तत्कालीन पश्चिम पाकिस्तानातील सैनिकांनी तत्कालीन पूर्व पाकिस्तान व आत्ताच्या बांगलादेशातील निरपराध नागरिकांवर जुलमी अत्याचार केले, तेव्हा बांगलादेशातील लक्षावधी लोकांनी भारतात स्थलांतर केले होते. तसेच चीनने आक्रमण करून तिबेट गिळंकृत केल्यामुळे तेथील अनेक लोकांनी भारतात स्थलांतर केले. अजूनही हे लोक भारताच्या आश्रयाने जगत आहे. तर अशा प्रकारे निरनिराळ्या घटकांचा लोकसंख्येच्या स्थलांतरावर परिणाम होऊन लोकसंख्येचे स्थलांतर घडून येते.